नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या विधानसभेच्या निवडणुका, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि याच अनुषंगानं आज आपण वसई विधानसभेमध्ये आहोत आणि आपल्यासोबत पाहुणे म्हणून आहेत आगरी कोळी सेनाचे जिल्हाध्यक्ष भूपेश कडुलकर सर. सर, स्वागत आहे तुमचं. <clears throat> भूपेश कडुलकर यांचं नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
यांचं जलभराव हे आंदोलन, उपोषण खूप गाजलेलं आहे. लढाऊ कार्यकर्ते आहेत आणि तळागाळातील लोकांपर्यंत त्यांचा संपर्क आहे. सर, मला हे सांगा की आगरी कोळी सेना जी आहे ही कशा पद्धतीचं काम करते?
आगरी कोळी सेना म्हटल्यानंतर जो इकडचा भूमिपुत्र आहे त्यांच्यासाठी ही संघटना लढा देते आणि जे बहुजन समाज आहे यांच्यासाठी पण ते जोमाने कार्य करते ही संघटना.
बर, बरोबर,
म्हणजे एखाद्याच्यावर अन्याय होत असेल, एखाद्याच्यावर एखाद्याला मूलभूत सुविधा मिळत नसतील तर त्या ठिकाणी जाऊन आपण त्या समस्येचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतो. पण हा जो भूमिपुत्र आहे, आगरी कोळी सेना म्हटल्यानंतर इकडचा भूमिपुत्र कुठेतरी टिकला पाहिजे.
बरोबर.
आणि मागे आपण बोलले आता की जलभराव झालेला होता, त्याचं आंदोलन आम्ही केलं, तहसीलदारमध्ये उपोषण केलं. तर त्याच्यानंतर आम्ही हायवेला जाऊन सुद्धा एक आंदोलन.
ती नेमकी समस्या काय आहे की म्हणजे?
समस्या म्हणजे NH 8 जो नॅशनल महामार्ग आहे हा नेहमी जाता येताना बघितलं असेल तर 3-3 4-4 तास ठप्प व्हायचा.
हो, बर.
ते ह्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. ह्या ठिकाणी आता MMRDA असेल किंवा बांधकाम, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, महापालिका, महाराष्ट्र शासन, PWD असं म्हणजे पत्रव्यवहार केल्यानंतर कोणीही लक्ष देत नव्हतं.
महाराष्ट्र शासनाचं PWD म्हणा किंवा जे
मग उपोषण केलं, त्या अनुषंगाने मग महापालिकेला आम्ही सांगितलं ठिय्या आंदोलन करू. त्याच्यानंतर महापालिकेने आम्हाला सांगितलं की आम्ही त्याची पाहणी करतो रितसर, जो जलभराव आहे, आजूबाजूचा जो परिसर आहे, आता घोडबंदर जो ब्रिज आहे त्या लेवलने भरण्यात आलेले आहेत, कांदळवर कायपण वगैरे. मग हे कोण करतं, ही लॉबी आहे कोण? आणि ह्याच्यामध्ये हायवेमध्ये बरेचसे जीव गेलेले आहेत, तर 500 ते 600 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. वसईचा विकास होत असताना जर 8-8 तास लोक रखडून पडत असतील तर नाव खराब होतं आणि महापालिकेचं.
हो, बरोबर.
ह्याच्यामध्ये ज्यावेळी आम्ही हितेंद्र ठाकूर साहेबांची भेट घेतली, लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं आणि मग महापालिकेला पण त्यांनी निर्देश दिले, कारण महापालिकेचा प्रशासकीय कारभार चालू होता आणि नगरसेवक नाही काय नाही, मग कोण आवाज उठवणार? मग आमदार हितेंद्रजी ठाकूर यांनी थोडं आम्हाला सहकार्य केलं आणि नेहमी करतात ते.
सध्या विधानसभेमध्ये नुकतीच एक बातमी वाचनात आली आणि त्याचं तुम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. खरं तर लोकसभेला ती भूमिका आगरी कोळी सेनेची म्हणजे ज्ञात नव्हती की काय नेमकं कोणाला पाठिंबा. तर आता विधानसभेला असं काय घडलं की तुम्ही आपण पाठिंबा जाहीर केला?
लोकसभेची ज्या वेळेला आता माझे सगळे जे नेते आहेत पक्षाचे त्यांच्याशी चांगले संबंध आहेत.
विधानसभा ज्या वेळेला लागली, आता पक्षाची भूमिका दोन दोन शिवसेना होतात, दोन दोन राष्ट्रवादी होतात.
हो.
मग आपण जर एखाद्याला तिकीट पाहिजे असेल तर तो पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात जाऊन तिकडून तिकीट घेऊन मोकळा होऊन जातो.
हो.
पण ही बहुजन विकास आघाडी आहे, लोकनेते हितेंद्रजी ठाकूर 35 वर्षापासून कार्यकर्ता, 40 वर्षापासून आज नगरसेवकात 105 त्यांचे महापालिकेमध्ये, आणि प्रशासकीय म्हणजे 24 तास अवेलेबल असणारा हा नेता म्हणजे लोकनेता हितेंद्रजी ठाकूर. अनेक समस्या असतील, आपण कधीही फोन करा त्यांना. आणि माझ्या समाजाचे प्रश्न बोलल्यानंतर आगरी कोळी संघटना ज्या वेळेला आपण लेटर हितेंद्र ठाकूर साहेबांकडे देतो त्यावेळेला ते जातीने त्याच्यामध्ये लक्ष घालतात की काहीतरी कुठेतरी भूमिपुत्रांवर अन्याय होत आहे. बाकीचे नेते असतील त्यांच्याबद्दल मला बोलायचं म्हणजे बोलून योग्य वाटत नाही, पण त्याने जी जमेची बाजू दाखवली म्हणून मी विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडीला मी सपोर्ट करतोय.
आता सर वसई विधानसभा म्हटलं की मग आता काँग्रेसमधून विजय पाटील उभे आहेत, तेही समाजाचं नेतृत्व आहे. त्याच्यानंतर भाजपमधून स्नेहा दुबे निवडून, तर वसई विधानसभेकडे एकंदरीत तुम्ही कसं बघता, कशी लढत होणार आहे सर?
लढत तर मला वाटते हितेंद्रजी ठाकूर आहे ना तेच जिंकणार आहे. विजय पक्का आहे त्यांचा.
बर.
कॅन्डिडेट येतात जातात. विजय पाटील 2019ला शिवसेनेतनं लढले, त्याच्यानंतर आता काँग्रेसमधून लढतायत.
हो.
आज एखादा माणूस बघतोय, एखादा कार्यकर्ता बघतोय की नेत्यांना जर तिकीट पाहिजे असतील तर तिकडे जातात ते, स्वतःच्या स्वार्थासाठी असो, पण लोकनेते हितेंद्र ठाकूर कधी स्वार्थ न साधता आज आमदारकी मला वाटतं सातव्यांदा लढवत आहेत ते.
हो.
आणि वसईचा विकास पाहता फार वसईला पुढे नेण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. आज मनामध्ये ठसलेला माणूस आहे आणि 24 तास अवेलेबल असणारा नेता हितेंद्रजी ठाकूर साहेब.
सर सध्या आपल्या ज्या पट्टा आहे, सागरी किनारा आहे, याच्यामध्ये आगरी कोळी जनता जी आहे यांचं कशा पद्धतीचं आता म्हणजे त्यांचे समजा मिठागर बंद पडलेली आहे, त्यांचे जे पारंपरिक मत्स्य व्यवसाय असतील किंवा आणखी कुठले असतील, तर मग हे बंद पडल्यानंतर त्यांचं कसं पुनर्वसनसाठी तुमचा काय अभ्यास आहे?
हो. पुनर्वसनाचा प्रश्न आहे. आता रेतीचा व्यवसाय मुख्य व्यवसाय होता, मीठ काढणं, मिठागर, मासेमारी.
हा.
आज डेव्हलपमेंट होत असताना कुठेतरी प्राधिकरणामुळे जमीन जात आहे.
बर.
माझं म्हणणं आहे की जमिनीच्या बदल्यात जमीन दिली पाहिजे कुठेतरी. आज ते भाव देतात आहे, पण त्याच्यामुळे हा समाज भूमिहीन होणार आहे, म्हणजे भूमी मिळणारच नाही त्याला आणि व्यवसाय सुद्धा करू शकणार नाही. मग रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे. तर रोजगार निर्मिती झाली नाही तर म्हणजे पुढे हा आगरी कोळी समाज हा तालुक्यात दिसेल की जिल्ह्यामध्ये दिसेल मला वाटत नाही. आपण पाहता मुंबई बोलल्यानंतर आगरी कोळ्यांची म्हणायचे, आज वसईमध्ये परिस्थिती तीच आलेली आहे.
हो.
आज अनेक सामाजिक संघटनेचे नेते काम करतात तिथे, पण लोकांना रोजगार कसा मिळेल, त्यांचं संगोपन कसं होईल तिथे, आरोग्याची सुविधा असू दे, शैक्षणिक सुविधा असू दे, हे जातीने लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यासाठी ह्या जिल्ह्याला जर वाचवायचं असेल, या समाजाला वाचवायचं असेल तर हा भूमिपुत्र आहे, हा कुठेतरी टिकला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
तर मित्र हे होते भूपेश कडुलकर सर. सर, तुम्ही जागर मराठी चॅनलवर आलात, निवडणुकीच्या प्रचारात वेळ काढला आणि तुम्ही संवाद साधलात, तर नक्कीच भरभर शुभेच्छा प्रचारासाठी आणि निकालाच्या दिवशी आपण भेटणार आहोत. तर तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
आभारी आहे मी तुमचा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.